नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे बीड लोकसभा मतदारसंघ, गावाचं नाव पालसिंगण, जिल्हा तालुका आणि जिल्हा बीड.
पालसिंगण, तालुका जिल्हा बीड.
तर सगळ्यात पहिले इथले उमेदवार सांगतो. एक उमेदवार आहेत pankajamunde, चिन्ह आहे कमळ, भारतीय जनता पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालं. त्यांच्या भगिनी 2014 आणि 19मध्ये प्रीतमताई मुंडे हा खासदार होता, यांचं तिकीट काटून कट करून pankajamunde यांना तिकीट मिळालं. दुसरे उमेदवार आहेत bajrangbappa sonawane, जे 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवली होती आणि फार टफ फाईट दिली होती त्यांनी आणि 1.5 लाख मतांनी जवळपास त्यांचा पराभव झाला होता. आता परत bajrangbappa sonawane यांना Sharad Pawar गट तुतारी या चिन्हावर त्यांना तिकीट मिळालेलं आहे. तर आज आपण कौल घेऊ, गावातले लोक काय म्हणतात ते आपण पाहू आणि ही व्हिडिओसुद्धा अनकट असणार आहे, या व्हिडिओला आपण कुठेच कट करणार नाही. तर बोला, नाव सांगा तुमचं.
राम योगीराज जगताप.
तर केंद्रामध्ये आता ही लोकसभा निवडणूक आहे, केंद्रामध्ये कुठलं सरकार पाहिजे तुम्हाला? भाजप सरकार पाहिजे परत का काँग्रेसचं सरकार तुम्हाला पाहिजे?
काँग्रेसचं सरकार पाहिजे.
काँग्रेसचं सरकार पाहिजे. काय कारण आहे, भाजप सरकारवर खुश नाहीत का तुम्ही?
नाही नाही,
कारण काय आहेत त्याचे?
कारण त्याचे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, पुन्हा दुधाला भाव नाहीत, मालाला भाव नाहीत, सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम नाही, सगळी
GST लावली सगळे माल.
GST लावली कोणत्या मालावर, त्यामुळे नाराज आहेत जनता सगळी.
म्हणजे खतावर GST, जे काय वस्तू विकत घ्यायच्या त्याच्यावर GST,
खतावर GST, कशावर बी GST.
त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहेत. पण ते काम फार खास करतात म्हणे मोदी साहेब, जगात आपलं नाव करतात.
नाराज आहेत. नाही नाही नाही, काय काम
पहिले जगात नाव नव्हतं आपल्या देशाचं.
त्यांचे स्वतःचे घरं भरण्यासाठी काम खास करतात, पक्षाचं काम खास करतात, जनतेचं काय काम खास करीत नाही.
काय सगळं एकूण टाकलं.
चालेल, तुम्ही सांगा, नाव सांगा तुमचं.
सचिन भीमराव खंडागळे.
मत सांगा तुमचं, कुठला पक्ष सत्तेत आला पाहिजे?
सत्तेत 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 काँग्रेस यायला पाहिजे.
उमेदवाराबद्दल पण बोलू शकता तुम्ही.
ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, मागच्या वेळेस 10 वर्षे प्रीतमताई मुंडे खासदार होते, एकही रुपयाचं काम केलेलं नाही त्यांचे. खासदार फंड परत गेलेत सगळे, लॅप्स झालेत.
लॅप्स झाले
नंतर त्यांनाच काय कशामुळे द्यायचं मतदान?
पण आता मला वाटतं त्याच्यामुळे त्यांनी उमेदवार बदलले तर
उमेदवार बदलला म्हणजे तेच नाही, एकाच घरातलेच नाही का? दुसरा दिला का तुम्ही?
घरातलेच पालकमंत्री त्यांचा
म्हणजे असं होतं का की प्रीतमताई निवडून येऊ शकत नाहीत म्हणून तिकीट बदल, असं काय आहे का इकडे?
बरोबर आहे ना, पण त्यांनी एकही फंडातलं त्यांच्या एकही रुपये खर्च केलेला नाही 10 वर्षात. आणि आता काय GST आहेत, हमी भाव नाही शेतकऱ्याला, काहीच नाही, दुधाला भाव नाही, पेंडीचे भाव वाढलेत, कशाला मोदी पाहिजे?
दुधाला भाव नाही, मालाला भाव.
ते 10 वर्ष
उद्योगपतीचं सरकार आहे.
खताला GST, बियाला GST, तुमचे काय राहिले? तिकडे बघ कर्नाटकमध्ये ते 10,000 रुपये देते एकरी पेरायला शेतकऱ्याला.
देत नाही का?
महाराष्ट्रात नाही, हा. तेलंगणामध्ये.
तेलंगणामध्ये देतं ना.
तेलंगणामध्ये.
हां, केसीआर एकरी 10,000 देते पेराला शेतकरी पेरणी टायमाला.
हो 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 हो.
महाराष्ट्रात काय आहे तसं? बीड जिल्ह्यात ऐकून घ्या ना, आमचा तालुका विम्यात वगळला आहे, दुष्काळी अनुदान वगळला आहे आमचा तालुका, बीड तालुका.
चालेल, बोला.
दोन तालुके घेतले, परळी आणि वडवणी. आमचा तालुकाच नाही दुष्काळ जाते आहे का? आहे का आपला? आमचा तालुकाच नाही.
इथले आमदार कोणी? क्षीरसागर आहेत का?
संदीप भाई क्षीरसागर.
संदीप भाई.
बीड जिल्हा, बीड मतदारसंघात.
हां,
संदीप भाई येतात की नाही इथं?
येतात ना, आलते परवा दिवशी चालते, त्यांना बी बोलून दिलं नाही आम्ही.
असं आहे का?
काय संबंध बोलायचं?
आता हे पण संदीप भाई इकडून येत ना, तुतारीकडून, तरी पण तुमचे प्रश्न तुम्ही मांडले.
असू द्या ना, काय त्याला, तो तरी कोण असले तर काय मांडलेच.
हां हां, चालेल चालेल. अजून कोणी बोलणार आहे?
तात्या बोल.
तात्या.
या या या, थांबा,
बोला.
चेअरमन बोला ना थोडेफार.
इकडेच थांबा, इकडेच थांबा.
हां हां, हे बोला हे.
हां या, नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण जगताप.
हां, मत मांडा तुमचं.
आरक्षण भेटलं नाही म्हणा, बोल.
नाही, मत तुम्ही प्रश्न विचारला तर मत सांगा ना आमचं काय.
कुठला उमेदवार तुम्हाला सरस वाटतो, चांगला वाटतो किंवा तुमचे काम होऊ शकतात किंवा लोकसभेत तुमचं मत मांडू शकतात, असं कुठले उमेदवार आहेत? पंकजाताई मांडतील का बजरंग बाप्पा मांडतील?
गेले 10 वर्षे भाजपचं सरकार आहे केंद्रात आणि राज्यात, परंतु लोकांना 10 वर्षे बघितलं BJP सरकारचं काय केलं आहे केंद्रात आणि राज्यात बी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, खताचे 400ला बॅग होती, आता 1700ला 1400ला झाली.
हम्म, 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 हम्म.
तर सर्वसामान्य जनतेनं काय अपेक्षा करायची या सरकारकडून?
हम्म, हम्म.
10 वर्षे देऊन बघितलं ना त्यांना प्रीतमताईंना, काय आमच्या गावात फंड नाही, शेतकऱ्याचे अडचणी,
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आरक्षणावर धडक
शेतीमालाला सोयाबीनला भाव नाही.
हम्म, हम्म.
10 वर्षापूर्वी सोयाबीनला काय भाव होता,
10-11 हजार पण गेलं असं पण. हा.
कापसाला किती भाव होता, आज काय परिस्थिती? महागाई जशी काय बी महागाई वाढते तशी दुसरी पण महागाई शेतकऱ्याला भाव का हे वाढला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. शेतमालाचा भाव वाढला पाहिजे महागाईच्या तुलनेमध्ये. हो हो.
हां, मग आम्ही काय म्हणून भाजपला मतदान करायचे सांगा?
हम्म, हम्म. बरे, महाराष्ट्रातलं सगळ्या शेतकऱ्याचं हेच म्हणणं असेल.
आरक्षण
सर्व शेतकऱ्याचे फक्त ह्यांना बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, BJP येऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची, सर्वसामान्य माणूस पूर्ण नाराज आहे मोदी सरकारवर.
हम्म, हम्म. चालेल. अजून काही मोदी सरकारच्या, मोदी सरकार म्हणणं चुकीचं आहे, भाजप सरकार आणि मोदी साहेबांची काही स्कीम आल्या असतील ना गावामध्ये? बऱ्याच स्कीम काहीतरी आणल्या त्यांनी.
काय 2-2 हजार
2000 रुपये द्यायचे आणि तिकडं 10-10 हजार रुपयाचे शेतकऱ्याचं नुकसान.
दुसरं काय केलं नाही आमच्याकडे.
म्हणजे आता 2000 रुपये द्यायचे,
आमचा तालुकाच नाही दुष्काळग्रस्त घेतला, बीड तालुका घेतलाय का?
2000 रुपये शेतकऱ्याला द्यायचे,
हम्म.
नाही ना.
तर तिकडं 400चं पोतं 1400ला 1500ला द्यायचं.
हम्म.
300चा गॅस काँग्रेसच्या काळात 300ला 350ला गॅस होता, आता 1200वर गेला.
हम्म, हम्म.
आणि 2000 जाऊन देऊन काय करतात मोदी सांगा?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते सौर पंप काहीतरी आणले
काय योजना नाही आमच्या गावामध्ये.
कुठं आणलं आमच्या गावात? काय नाही.
तुमच्या गावामध्ये नाही काही? चालेल. अजून कोणी मत मांडणार?
तात्या बोला की उलसं इकडे या.
बोला की.
या या, महाराष्ट्राला ऐकू द्या.
या बोला.
हा, तुम्ही बोलता, या या, कोणी बोल.
सर्वसामान्य.
हा, या. हा, नाही नाही, काय होत नाही.
बोला बोला बोला.
मित्रात बोललं तसं बोलायचं हो, काही नाही त्याच्यामध्ये.
दुष्काळात आपला तालुकाच बघा, दुष्काळातून
हां, अजून कोण?
दोन तालुके परळी आणि बडवणी.
हेम्यातून बी गेल्या वेळेस आपला हे चौसाळा हे
अजून एखाद दुसरं कोणी या.
वगळला होता. बोला की
हा, तुम्ही बोला.
बोल ना, हे बोल,
बोला.
हा, काय होत नाही, या.
बोल की.
बोल रे, हे पोरग बोलतो.
बोल ना, आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलतो मला.
आरक्षण भेटलं नाही.
मग आरक्षणाचा मुद्दा आहे, असे खूप अजून मुद्दे आहेत शेतकऱ्याचे.
हा, काय त्याला. हम्म, हम्म, हम्म,
शेतकऱ्याला कोणी वाली नाही. अशा 10 वर्षे गेली, 10 वर्षे बघितलं प्रीतमताईकडं आशा होती, पण काय नाही, सगळी निराशा झाली
हम्म.
सगळे फंड लॅप्स झाले त्यांचे, एकही काम केलं नाही,
शेतकऱ्यांची. फंड गेला, काय कामं नाहीत गावात. निवडून आल्यापासून एकदा बी आलं नाहीत आमच्या गावात.
हम्म, हम्म, हम्म. दौरा होत नाही.
नाही होत नाही, येणंच नाही तर काय दुसरं काय करणार आहेत कामच.
काम बी होत नाही, दौरा बी नाही.
बरं, पंकजाताई आल्या होता का इकडं प्रचाराला?
नाही नाही, आल्या
नाही आलं, नाही आलं, नाही नाही नाही.
गावात नाही आल्या?
तर येऊन बी देत नाहीत त्यांना आम्ही आता.
आता ओनली बजरंग बाप्पा तुतारी.
बजरंग बाप्पा. ते शिरूर गावातली मी एक व्हिडिओ घेतली, तिथं
हां
शिरूर आहे ना, तिथं अर्धा अर्धा आहे शिरूरमध्ये, शिरूरमध्ये अर्धा अर्धा आहे ना.
पूर्ण विरोध होता बजरंग बाप्पाला. असं आहे का? या इकडे, या इकडे, इकडे इकडे.
तुम्ही ऐकून घ्या, डोळे पडत तुम्हाला राग येईन, तिथं तुमचा समाज आहे ना तिथं, काय ऐकायचा विषय काय नाही.
नाही नाही नाही, इकडे या, इकडे या, इकडे. नाही, समाजाविषयी आपण जरा बोलत नाही व्हिडिओवर.
शिरूरमध्ये, शिरूर सांगतो ना मी,
हां, सरपंच झाले आता.
बोला की.
समाजाविषयी आपण बोलत नाही आहे, डायरेक्ट जाते जशाच तसं.
नाही,
हा, पण शिरूरला एक साईडच दिसलं पूर्ण, पंकजाताई दिसलं आणि इथं
हां बोला ना.
शिरूरा
दुसरी साईड दिसली.
ऐकून घ्या, दिसू द्या, ऐकून घ्या.
तिथं दिसलं.
शिरूर घाट असू द्या, तिथं बी तुम्हाला 40% तरी दिसन बजरंग बाप्पा झालेलं मतदान.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. बजरंग बाप्पा दिसेल, मतदान झाले, ठीक आहे. मत हो हो हो.
हो, पण आहेत ना तिथं बी, तेवढं होईल ना काय त्याला,
हम्म, हम्म.
अशी बी काही गाव आहेत,
बरोबर आहे का?
हम्म, हम्म.
पवारवाडी झालं, अशी बरेच गाव आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ओनली वन 99% बजरंग बाप्पा चालणार.
जिथं ओपनची गाव आहेत का
हा, म्हणजे काही गावं असे आहेत आणि काही गावं तसे आहेत.
हां
हा
हा, तुम्ही म्हणता
तिथं डिवाइड.
हा, आलं.
तिकडं चलते तर इकडं बजरंग बाप्पा चालते.
आता तुमच्या गावात अर्धा अर्धा आहे समजा,
हां,
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्याकडे नाही एवढं पेटलेलं रान.
नाही, आमच्याकडं मी जो सर्वे घेतला त्याच्यामध्ये ओमराजे जे आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचं पारडं मला जड दिसतंय माझ्या अनुभवानुसार.
या इकडं.
हो ना,
हो हो, पण
कधी बी 2 वाजता तुम्ही फोन करा ना ओमराजाला.
हां उचलतात,
फोन नाही उचलला तर परत करतात. मग जसं काम आहे तसं जनता बोलते ना.
म्हणजे शेतकऱ्याचे छोटे छोटे काम होतात. हा, बजरंग बाप्पा,
हा, तुमचं काय बी काम असून द्या.
बजरंग बाप्पा लागले 100%. आता
बजरंग बाप्पा पण उचलतात का फोन?
हो
हा,
हा, तो फोन उचले त्यात.
कधी बी
हम्म?
फोन उचलते.
आता फोन लावायचा, आता उचल, आता
ऊसाची अडचण काय काम साधं असलं तरी फोन उचले
हम्म, हम्म, हम्म.
मोबाईल घरी तरी
शेतकऱ्याचे.
म्हणजे बीडमध्ये पण आहे बजरंग बाप्पाचं, आणि
उचलत लगेच.
अ काका इकडे.
त्यांचं मूळ तालुका काम सगळं केस तालुक्यात आहे ना बजरंग बाप्पाचं?
त्याचं गाव तिकडं सांगवी,
सर नाही
सगळ्या
हो हो.
सांगितलं.
जिल्ह्यात काम आहे त्यांचं, कोणच्यावर
हम्म, हम्म, हम्म.
तिथं पंप आम्हाला चिटकून त्याचं.
पदावर नसताना पूर्ण जिल्ह्यात काम आहे.
हम्म, हम्म, हम्म. चालतंय, या बोला.
बोल बोल ना थोडं आरक्षणावर बोल.
मत मागा,
हे जरांगे पाटील
आरक्षण
बोला.
सभेला गेलता, बोल आरक्षण बोल,
जरांगे पाटील आरक्षण.
काय सांगितलं जरांगे पाटलांनी?
लाईव्ह चालू आहे, बोल ना.
प्रश्न विचारा.
बालाजी सूर्यभान जगताप नाव माझं.
काय सांगितलं जरांगे पाटलांनी?
जरांगे पाटलानं काल दाखवलं तर जरांगे पाटलाला गाजर सगळ्या भाजप सरकारने काय मुंबईला नेली सगळी हप्ताक सर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हा, लावली सगळी महागारी तोंडात हाणून म्हणायचं. मग आता भाजप विरुद्ध जाणार हे सगळा कल.
नाही मग काँग्रेसने तरी कुठे दिलं आरक्षण?
नाही दिलं, पण त्यांनी महागाई तर केली नव्हती ना.
म्हणजे महागाई कमी होती काँग्रेसच्या काळात.
होते का नव्हते?
1200वर गेला आज.
7,500 रुपये क्विंटलनी कापूस विकत होता.
या इकडे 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 इकडे.
400ची गोणी खताची 1500ला गेली.
अरे
7,500 रुपये क्विंटलनी काँग्रेसच्या काळात कापूस गेला का नाही?
गेला हो.
ह्यांच्या काळात भाजपमध्ये काय गेला?
4000 5000
कमी झालेत भाव, कमी झाले, कमी झाले हो.
सोयाबीन काय भावाने गेलं तर 72 रुपये किलोने गेलं तर. आणि ह्यांच्या काळात काय गेलं?
आता 4000,
4000
वाढाय पाहिजे ती
4200,
घ्याय ना व्यापारी.
कमी झाली.
500, खूप झालं 5000. हां.
मजुरीला परवडते कधी?
वाढाय पाहिजे ती कमी झाली.
बरं, ते भाजपवाले काय म्हणतात की
आत्महत्या वाढल्या.
काय म्हणतात?
घोटाळे बंद झाले देशातले, काँग्रेसने फक्त घोटाळेच केले ते 2014 पर्यंत, आणि आता आमचं खास सरकार आले ज्याच्यात घोटाळे होत नाही.
हां, बरं बरं.
त्याच्यावर काय म्हणणं आहे? कोणाचंही म्हणणं सांगा.
सगळा भ्रष्टाचार आहे भाजपच्या काळात.
नाही मी बोला.
नांदेडच्या अशोक चव्हाण आदर्श घोटाळा झाला म्हणून आता कुठं घेतल्या?
हम्म, हम्म.
घोटाळेवाले घेतात,
हम्म,
वॉशिंग मशीन आहे त्यांच्याकडे.
असे किती बी नेतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्याकडे गेले की वॉशिंग मशीन. हां
हम्म, हम्म.
इथं गावाचं मीटरचं बिल नाही भरलं तर लाईट बंद होती, आणि एवढ्या कंपन्याचा हजार घोटाळा होते तर त्यांना काहीच नाही.
सांगा ना तुम्ही. सगळे इकडलेच पुढारी
हा,
उद्योगपती ना सरकारी
गेलेत ना तिकडं, तिकडं गेलं की घोटाळे बंद झाले.
हम्म, हम्म, हम्म.
हां
म्हणजे हे शेतकऱ्याला ह्या गावात बिल भरावं लागतं, तुम्ही मीटरचं बिल भरावं लागते तुम्हाला.
फक्त
बिल नाही भरलं तर अंधारात म्हणायचं.
बिल किती येतात जवळपास?
कनेक्शन थोडी देत.
बिल किती येतं जवळपास?
हो, ॲव्हरेज बिल काढते.
400-500.
ॲव्हरेज बिल 400-500 रुपये येतं.
400-500.
ॲव्हरेज बिल
हो,
हम्म, हम्म, हम्म. मग दुधाचा भाव वगैरे कसा आहे आता? किती
दुधाचा भाव
120 रुपये 3 5 8 5.
दूध कुठे घालता? डेअरीला घालता का भट्टीवर?
डेअरीला डेअरीला
डेरेवर.
बिसलरी 20 रुपये लिटर, 22 रुपये.
आणि दूध किती रुपये?
आणि पेंट 35 रुपये किलो, पेंट 35 रुपये किलो, दूध 24 रुपये 25 रुपये.
3 5 8 5 ला
मग जो पेंडीचा खर्च दुधातून निघतो का?
कसं करायचं शेतकऱ्यांना सांगा?
नाही निघत.
नाही निघत.
शेण इकलं तरी पुराणा
मग सगळं तोट्यातच येते.
हो तोट्यातच आहे सगळं.
म्हणजे आमच्या इकडे अशीच अवस्था आहे आमच्या भागामध्ये.
हां
तिकडे जो मी गेलो होतो धाराशिवमध्ये, हो तिथे असंच आहे.
बा काय मध्ये वांदराच मध्ये निसतीन.
मग मी एका गावात असं ऐकलं की 5 रुपये काहीतरी लिटरला भाजप सरकार सबसिडी जाहीर केली असं मी ऐकलंय.
कुठं दिली का त्यांनी? दिली
आली नाही ना
जाहीर
केली नाही म्हणले,
नाही
करण्याला काय प्रत्यक्षात अंमलात यायला पाहिजे ना.
केली का काय?
आले नाही,
अजून केलं नाही.
हां कधी सगळ्या अस्तित्वात कधी यायचे?
आणि सबसिडी कोणाला देणार तुम्ही? ऐका, मी काय म्हणतो, सबसिडी तुम्ही 5 रुपये लिटर देणार आहेत, ते प्रायव्हेट डेअरी आहेत, त्यांचे कुणा सबसिडी कोणाच नाव देणार तुम्ही?
नाही, प्रायव्हेट डेअरीला काय होऊ शकत नाही, प्रायव्हेटच असतात.
कुणाच नाव देणार तुम्ही?
हां हां हो हो.
कुणाच देणार तुम्ही सबसिडी? कुठे देणार?
हातावर नाही ना आलं ते.
देताच येत नाही, कशी देणार आहेत?
या या पुढे या.
सर्वसामान्य माणूस
शासकीय डेअरीच नाही तात्या, ऐकून घ्या.
शासनाच्या यंत्रणा फक्त कागदोपत्रीता
सबसिडी कोणाच नाव देणार तुम्ही?
कागदोपत्री.
अजून ते आले नाही.
असं आहे.
ते आलं तर बरं होईल जरा,
ज्यावेळेस
काय
म्हणजे सबसिडी मिळाली.
बरं काय आनंद होईल चांगला म्हणायचं.
हां, 5 रुपये म्हणजे जरा परवडत होत.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस, uddhav thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेस सरसंकट कर्जमाफी केली 2 लाखापर्यंत.
येत नाही तेच खाणार सगळे, काय होत नाही.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस फडणवीस आले त्यावेळेस काय केलं?
हम्म.
सरसंकट केलीच नाही. ह्या कागद द्या, ते कागद घ्या, आणि केली बी नाही.
50,000 देतो
ते KYC झाले का सगळे?
आणि रेग्युलेटर हां
KYC KYC.
केल्यात सगळे.
KYC करण्या करण्यातच 1000-500 रुपये घेतलं 50-100 त्या ग्राहक सेवा केंद्रावाल्याने.
KYC करण्यातच जे जे अनुदान येतं त्यापेक्षा डबल घालायची बारी आली.
हम्म, हम्म, हम्म.
KYC करा, हे कागद द्या, ते कागद द्या.
ह्यांची सरपंच आले.
हम्म, हम्म, हम्म. या बोला. हां चालेल, मग बंद करायची व्हिडिओ.
बोला ना,
बोला
अजून बोलायचं कोणाला?
पाणी पुरवठ्याचं
बोला.
तुम्ही आलात बोला.
बोला. गावातला कोल कोणाला जास्त मी सांगते सगळी.
हम्म, हम्म.
बापूला विचारा
हम्म.
तुम्ही विचारा म्हणजे आम्ही सांगतो सगळे.
गावाचा कल काय तुमच्या.
<laughs> बोला, या या.
बोला की बापू.
धक्का लागेल, धक्का लागेल.
बजरंग बाप्पा.
तर नागरिकांचा कौल तुम्ही पाहिला असेल. पहिला आपण एक शिरूर गाव केलं होतं आणि आता हे दुसरं पण गाव पालसिंगण आपण इथं सर्वे घेतलेला आहे.
पालसिंगण.
तर तुमच्या सगळ्यांचे आभार बोलल्याबद्दल, तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि तुमचेसुद्धा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.